सुस्वागतम. रयत शिक्षण संस्थेचे न्यू इंग्लिश स्कूल, कोल्हार बुद्रुक, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर हे विद्यालय म्हणजे फक्त परिसरातच नव्हे तर विभागीय पातळीवर नावाजलेले विद्यालय. आमच्या विद्यालयाची विविध क्षेत्रामध्ये असणाऱ्या यशस्वी वाटचालीसाठी विद्यालयास लाभले आहे स्कूल कमिटी अध्यक्ष माननीय सुरेंद्र खर्डे पाटील यांचे प्रभावी नेतृत्व, सर्व कोल्हार ग्रामस्थांचा भक्कम पाठिंबा. विद्यालयाचे प्राचार्य माननीय श्री गायकवाड सर यांचे उत्कृष्ट मार्गदर्शन, उपप्राचार्य श्री चौधरी सर यांचे प्रभावी नेतृत्व, ज्येष्ठ शिक्षिका सौ निबे मॅडम यांची खंबीर साथ. विद्यालयाच्या या यशस्वी वाटचालीमध्ये ज्यांचा महत्त्वाचा वाटा आहे असा आमच्या विद्यालयाचा एकसंघ असा अध्यापक वर्ग, सतत तत्पर असणारा लेखनिक स्टाफ व या सर्वांना साथ देणारा आमचा चतुर्थ कर्मचारी वर्ग. मार्च दोन हजार अठरा एस एस सी परीक्षेचा निकाल सत्याऐंशी टक्के लागला असून पानसंबळ नरेंद्र कोल्हार केंद्रात प्रथम आला आहे. तर एच एस सी परीक्षेचा निकाल देखील सत्याऐंशी टक्के लागला असून राजभोज शिवानी हिने प्रथम क्रमांक मिळविला आहे. यावर्षी विविध स्पर्धा परीक्षांमध्ये एकूण अठ्ठेचाळीस विद्यार्थी शिष्यवृत्तीस पात्र ठरले आहे. आर टी एस परीक्षेत दहा विद्यार्थी गुणवत्ताधारक झाले असून उत्तर विभागात विद्यालयाने प्रथम क्रमांक मिळविला आहे. नवोदय परीक्षेत तीन विद्यार्थी, मंथन राज्यस्तरीय प्रज्ञाशोध परीक्षेत चार विद्यार्थी, एन एम एम एस परीक्षेत तीन, महाराष्ट्र टॅलेंट सर्च परीक्षेत सहा तर शिष्यवृत्ती परीक्षेत एकवीस विद्यार्थी मेरिटमध्ये आले. विद्यालयाच्या या यशाची दखल विविध प्रसारमाध्यमांनी घेतली. कर्मवीर विद्याप्रबोधिनी अंतर्गत आयोजित प्रश्नमंजुषा स्पर्धेत विद्यालयाने विभागात दुसरा क्रमांक मिळविला. सलग नऊ वर्षाची आपली यशाची परंपरा अखंडित ठेवली. या विद्यार्थ्यांना विभाग प्रमुख Dhanawade B R sir, Pidurkar sir, Panhale sir यांनी मार्गदर्शन केले. वक्तृत्व विभाग प्रमुख टावरे मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली कुमारी श्रेया खंडागळे हिने कॉम्रेड बाबूराव थोरात स्मृती वक्तृत्व स्पर्धा सात्रळ व प्रवरानगर येथे मोठ्या गटात तृतीय क्रमांक मिळविला.
विद्यालयामध्ये माधवराव खर्डे पाटील स्मृती जिल्हास्तरीय वक्तृत्व स्पर्धेचे यशस्वी आयोजन स्पर्धा प्रमुख तांबे सर यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले. स्पर्धेचे हे पस्तीसावे वर्ष होते. चित्रकला विभाग प्रमुख नवले मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली विद्यार्थ्यांनी ललित कला स्पर्धा या अंतर्गत रंगभरण, चित्रकला, हस्ताक्षर स्पर्धेत विविध बक्षिसे पटकावली. एक गाव एक गणपती या अंतर्गत विद्यार्थिनींनी नृत्य स्पर्धेत भाग घेऊन बक्षीस मिळविले. निबंध विभाग प्रमुख लहामगे मॅडम यांनी वर्गस्तरावर निबंध स्पर्धांचे आयोजन करून विद्यार्थ्यांना बक्षीस वाटप केले. माननीय शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या वाढदिवसानिमित्ताने आयोजित प्रवरानगर येथील नृत्य स्पर्धेत सांस्कृतिक विभाग प्रमुख धनोडे एस आर सर यांच्या मार्गदर्शनाखाली विद्यार्थिनींनी उत्तेजनार्थ बक्षीस मिळविले. श्रीपतवाड मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली विद्यार्थ्यांनी स्वतः शैक्षणिक साहित्याची निर्मिती केली. अध्ययन प्रक्रियेतील स्वनिर्मितीचा आनंद लुटला. गुरुकुल प्रकल्पाअंतर्गत विभाग प्रमुख गुंजाळ सर यांच्या नियोजनानुसार विद्यार्थ्यांसाठी क्षेत्रभेटींचे आयोजन करण्यात आले. मुरमुरे तयार करण्याचा कारखाना, केळी पिकवण्याची नैसर्गिक पद्धत अशा व्यवसायांना भेट दिल्यामुळे विद्यार्थ्यांमध्ये व्यावसायिक दृष्टिकोन निर्माण झाला. विद्यार्थ्यांसाठी सामाजिक विषयांवर व्याख्यानांचे आयोजन करण्यात आले. उदाहरणार्थ मादक पदार्थांचे दुष्परिणाम, आरोग्य व आपण. स्पोकन इंग्लिश या प्रकल्पातून विद्यार्थ्यांचे कॉन्व्हर्सेशन स्किल डेव्हलप होण्यासाठी मदत झाली. इयत्ता दहावीच्या विद्यार्थ्यांना बाह्य तज्ज्ञ शिक्षकांनी मार्गदर्शन केले. सूक्ष्म गुणविश्लेषण करून उत्तरपत्रिकांची पुनर्तपासणी केली. आरोग्य विभाग प्रमुख कुऱ्हे मॅडम यांच्या नियोजनानुसार विद्यार्थ्यांची तसेच शिक्षकांची आरोग्य तपासणी करण्यात आली. जागतिक अपंग दिनानिमित्ताने रांगोळी स्पर्धा, दिव्यांग विद्यार्थी भाषण स्पर्धांचे आयोजन करण्यात आले. विद्यार्थी रस लसीकरण मोहीम राबवली गेली. क्रीडा विभाग प्रमुख मगर सर व खंडागळे सर यांच्या मार्गदर्शनाखाली विद्यार्थ्यांनी तालुकास्तरीय, जिल्हास्तरीय विविध क्रीडा स्पर्धेत सहभाग घेतला व बक्षिसे पटकावली. तसेच योग दिन साजरा करून विद्यार्थ्यांना आरोग्याचे महत्त्व समजावून सांगण्यात आले.
विद्यालयाचे पोषण आहार प्रमुख जाधव सर यांच्या नियोजनानुसार विद्यार्थ्यांना पौष्टिक असा पोषण आहार देण्यात येतो. तसेच पूरक आहाराचे वाटप करण्यात येते. विद्यार्थ्यांच्या शारीरिक विकासाकडे जाणीवपूर्वक लक्ष दिले जाते. सहल विभाग प्रमुख वडितके सर यांच्या नेतृत्वाखाली वनभोजनाचे नियोजन करण्यात आले. यात विद्यार्थी व शिक्षकांनी एकत्रित जेवण्याचा आनंद लुटला. तसेच विद्यार्थ्यांनी विविध गुणदर्शन कार्यक्रम सादर केले. त्याचबरोबर शिक्षकही या कार्यक्रमामध्ये सहभागी झाले. हरित सेना प्रमुख डागे सर यांच्या नियोजनानुसार विद्यार्थ्यांमध्ये पर्यावरणाचे महत्त्व जागृत करण्यासाठी वृक्षदिंडी, वृक्षारोपण, परिसर स्वच्छता असे विविध उपक्रम राबवले जातात. विद्यार्थ्यांमध्ये सामाजिक जाणीवेच्या दृष्टीने आपत्ती व्यवस्थापन कसे करावे यासारखी प्रात्यक्षिके करून दाखवली जातात. स्काउट विभाग प्रमुख चिंधे सर यांच्या नियोजनानुसार स्वावलंबी शिक्षणाचे मूल्य जपण्यासाठी बाल आनंद मेळाव्याचे आयोजन करण्यात आले. यातून विद्यार्थ्यांनी स्वकमाईचे मूल्य जाणले. विद्यालयामध्ये सांस्कृतिक विभाग प्रमुख धनवडे एस आर सर यांच्या मार्गदर्शनाखाली विद्यार्थ्यांचा सामाजिक विकास व्हावा यासाठी विविध दिनविशेष साजरे करण्यात येतात. रक्षाबंधन, विद्यार्थी वाढदिवस, शिक्षक वाढदिवस, वाचन प्रेरणा दिन, शिक्षक दिन अशा प्रकारे दिनविशेष साजरे करण्यात आली. पत्रकार दिनानिमित्ताने गावातील पत्रकारांना निमंत्रित करून विद्यालयाने त्यांचा सत्कार घडवून आणला. विद्यार्थ्यांमध्ये वैज्ञानिक दृष्टिकोन विकसित करण्यासाठी शाळा स्तरावर विभाग प्रमुख श्री भिंगारदे सर व विज्ञान शिक्षकांच्या मदतीने विज्ञान प्रदर्शनाचे आयोजन करण्यात आले. वाशी येथील रयत विज्ञान परिषदेत विद्यालयातील शिक्षक व विद्यार्थ्यांनी आपली उपकरणे, शोधनिबंध, प्रोजेक्ट, ॲक्टिव्हिटी सादर केल्या. शताब्दी महोत्सवानिमित्ताने विद्यालयाने चित्ररथाचे आयोजन केले. प्रत्येक इयत्ताने एक चित्ररथ तयार करून विद्यार्थ्यांनी कर्मवीर जीवनपटावर देखावा सादर केला. इयत्ता पाचवी व इयत्ता दहावी यांच्या चित्ररथाने यामध्ये क्रमांकही मिळविला. त्यांना कर्मवीर जयंती सभेच्या कार्यक्रमात स्मृतिचिन्ह देण्यात आली.
दरवर्षीप्रमाणे याही वर्षी कर्मवीर जयंतीच्या दिवशी सर्व शिक्षकांच्या देणगीतून विद्यार्थ्यांना गोड जेवण देण्यात आले. विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासात पालकांची भूमिका तितकीच महत्त्वाची. त्यामुळे विद्यालय वेळोवेळी पालक शिक्षक सहविचार सभांचे आयोजन करते. मुलांच्या विविध गोष्टींबद्दल पालकांशी चर्चा केली जाते. तसेच गृहभेटी देऊन विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासाच्या दृष्टीने प्रयत्न केला जातो. विद्यार्थ्यांच्या विकासाबरोबरच शिक्षक स्वविकासासाठी विविध प्रशिक्षणास उपस्थित राहतात व आपले ज्ञान अद्ययावत ठेवतात. विद्यालयातील सेवक वर्ग आपले कामकाज सांभाळून सामाजिक कार्यातही सहभाग घेतात. श्री वडितके सर यांची राष्ट्रवादी काँग्रेस जिल्हा चिटणीस म्हणून नियुक्ती झाली आहे. तर श्री तांबे सर रयत सेवक बँकेचे संचालक म्हणून कामकाज पाहत आहेत. श्री शेख सर हे सी सी आर टीचे जिल्हा प्रमुख म्हणून आपली जबाबदारी सांभाळत आहेत. आमच्या गुणवंत शिक्षकांची पाल्यही गुणवंत आहे. म्हणूनच रयत सेवक कोऑपरेटिव्ह बँकेतर्फे आयोजित गुणवत्ताधारक विद्यार्थी सत्कार सोहळ्यात आमच्या गुणवंत पाल्यांचाही सत्कार करण्यात आला. धनवडे सुजित पाचवी शिष्यवृत्तीधारक, राज्यात अकरावा विद्यार्थी. खंडागळे श्रेया आर टी एस शिष्यवृत्तीधारक, खंडागळे श्रुती आर टी एस शिष्यवृत्तीधारक, काळे सिद्धी महाराष्ट्र टॅलेंट सर्च परीक्षेत शिष्यवृत्तीधारक या विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. त्यामुळे विद्यालयाच्या नावलौकिकात भर पडली. अशा रीतीने माननीय प्राचार्य, उपप्राचार्य यांच्या मार्गदर्शनाखाली व सर्व सेवकांच्या एकजुटीच्या प्रयत्नाने विद्यालय प्रगतीपथावर मार्गक्रमण करतच राहील. जय हिंद, जय कर्मवीर. धन्यवाद.